Hello everyone, so this side Rubi आणि मी आहे पुण्यामधनं आणि मी ॲज अ स्टुडंट digiigyanमध्ये वर्क करते. आणि तुम्ही ह्या व्हिडिओला पाहताय म्हणजे बेसिकली तुम्हाला digiigyanबद्दल पूर्ण माहिती हवी आहे, राईट? तर ह्या व्हिडिओमध्ये मी समजून सांगणार आहे तुम्हाला की बेसिकली digiigyan काय आहे, digiigyanमध्ये काय काम असतो आणि बेसिकली digiigyan काय टॉपिकवर काम करतो, है ना. हे तीन मेन टॉपिक आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. सो तुम्ही जर नवीन आहात तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामचा लिंक भेटला असेल तुम्हाला तर माझी इंस्टाग्रामच्या प्रोफाईलला चेक करा, पूर्ण हायलाइट्स चेक करा. ट्रस्ट झाल्यानंतरच तुम्ही मला मेसेज करा, कारण कोणत्याही गोष्टी आपण जर करतोय त्याच्यावर जर आपल्याला ट्रस्ट नाहीये तर त्या गोष्टी करण्यामध्ये काही मज्जा नसती, है ना. तर विदाऊट टाइम वेस्ट आपण ह्या व्हिडिओला स्टार्ट करूया. सो पहिला क्वेश्चन आहे की digiigyan काय आहे. सो बेसिकली digiigyan e learning platform आहे जिथे तुम्हाला डिजिटल मार्केटिंगचे कोर्सेस शिकवला जातो, ज्या कोर्सेसला शिकून तुम्ही सोशल मीडियाला कसं ग्रो होतात ह्या गोष्टी शिकू शकता. प्लस सोशल मीडियाला अशी कोणती स्किल्स लागतात ज्या स्किल्सचा वापर करून तुम्ही सोशल मीडियाला ग्रो तर होऊ शकता पण इन्कम पण क्रिएट करू शकता. लाईक व्हिडिओ एडिटिंग झालं, फेसबुक ॲड रन करणं झालं, गुगल ॲड रन करणं झालं, कॉन्टेंट क्रिएशन झालं, व्हिडिओ क्रिएट कसं करतो आपण, है ना. तुम्हाला आता ह्या म्हणजे ह्या टाईममध्ये तर तुम्ही बघतच असाल का खूप सारे पर्सन आहे ना जे छोटा बिझनेस असो किंवा मोठा बिझनेस असो, कॉन्टेंट क्रिएशन खूप जास्त इम्पॉर्टंट आहे ह्या काळामध्ये, है ना. तर digiigyan जी आहे ह्या कोर्सेसला तुम्हाला शिकवती, अशी बरेच कोर्सेस आहे आपल्या digiigyanमध्ये, है ना. तर ह्या कोर्सेसमध्ये तुम्ही मास्टरी करून सोशल मीडियाच्या थ्रू इन्कम तर क्रिएट करता, प्लस तुम्ही स्वतःला एवढं जास्त स्किल्ड म्हणजे तुम्ही एवढं स्किल्ड होऊन जाता की तुम्ही कुठे पण as a content creator work करू शकता, as a video editor work करू शकता, as a Facebook ad expert म्हणजे वर्क करू शकता. आणि जे मी हे स्किल्स सांगते तुम्हाला हे आत्ताच्या काळामध्ये खूप जास्त ट्रेंडिंगला आहेत ह्या स्किल्स, है ना. आणि सेकंड क्वेश्चन आहे की digiigyanमध्ये वर्क कसं करू शकतो आपण. तो सो digiigyanमध्ये आपण दोन टाईपने वर्क करू शकतो. फर्स्ट, जी स्किल्स तुम्ही शिकताय त्या स्किल्समध्ये मास्टरी करून तुम्ही ॲज अ फ्रीलान्स म्हणून वर्क करू शकता. फ्रीलान्स म्हणजे काय झालं, जसं कोणतं पण व्यक्ती आहे त्याला व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ एडिट करून द्या आणि त्या म्हणजे त्याच्याकडनं तुम्ही जे काही तुमचे चार्जेस असेल ते तुम्ही त्या पर्सनच्या थ्रू चार्जेस घेऊ शकता. म्हणजे त्यांचा व्हिडिओ एडिट केला आणि त्यांना दिलं. पर्टिक्युलरली तुम्ही तुमचा टाईम दिला, तुम्ही तुमचा तुम्हाला जे स्किल्स येते त्या स्किल्सचा वापर केला आणि त्या पर्टिक्युलर पर्सनसाठी तो पर्टिक्युलर व्हिडिओ एडिट करून दिला आणि तुम्हाला पैसे भेटले. ह्याला म्हणतात फ्रीलॅन्स. फ्रीलॅन्स तुम्ही म्हणजे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण आहे तर त्यांच्यासाठी करू शकता. प्लस फायबर, अपवर्क असे खूप सारे वेबसाईट आहेत ज्या वेबसाईटवर तुम्ही काम करू शकता. ठीक आहे. सेकंड आहे digiigyan तुम्ही ॲज अ ॲफिलिएट म्हणून वर्क करू शकता. ॲफिलिएट म्हणजे कसं असतं, जसं की digiigyan ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे, ह्यांचे जी कोर्सेस आहेत त्या कोर्सेसमध्ये तुम्हाला डिजिटल कोर्सेस तर शिकवतात. ह्या कोर्सेसला शिकून तुम्ही फ्रीलान्सर करू शकता. पण हे जे कोर्सेस आहे ह्या कोर्सेसचं तुम्ही जर सोशल मीडियाला प्रमोशन केलं किंवा प्रमोट केलं आणि त्याच्या थ्रू तुम्हाला इन्कम जनरेट होती. जसं तुम्हाला मीशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट तिथे एक ऑप्शन भेटतो की ॲज अ ॲफिलिएट म्हणून तुम्ही वर्क करू शकता. म्हणजे तुम्ही रेफर करू शकता. आपल्या कंपनीबद्दल दुसऱ्यांना माहिती दिली किंवा आपल्या कंपनीच्या कोर्सेसला तुम्ही सोशल मीडियाला किंवा ऑफलाईनमध्ये ऑनलाईनमध्ये प्रमोट केलं तर तुम्ही जास्तीत जास्त इन्कम क्रिएट करू शकता, है ना. थर्ड आहे की खूप सारे पर्सनना डाऊट असतं की मॅम हे जे digiigyan आहे ही गव्हर्न ई लर्निंग प्लॅटफॉर्म तर आहे, आमच्यासोबत फेक फ्रॉड तर नाही. सो जी आपली गव्हर्न जी आपली digiigyan company आहे हे हंड्रेड पर्सेंट गव्हर्नमेंट सर्टिफाईड आहे. स्क्रीनवर तुम्ही आमची जी digiigyanची लिगॅलिटी आणि डॉक्युमेंट्स आहे ते चेक करू शकता, है ना. तर कंपनीमध्ये वर्क करण्यासाठी काही असं तुमचं क्रायटेरिया असावं किंवा तुमचं एज्युकेशन खूप जास्त असावं असं काहीच नाही आहे. तुम्ही टेन्थ पास आहोत तरी करू शकता, टेन्थ ट्वेल्थ ग्रॅज्युएशन आहे तरी करू शकता, जॉब करता तरी करू शकता, पार्ट टाईम करू शकता, फुल टाईम करू शकता. फक्त तुमच्याकडे असलं पाहिजे एक स्मार्टफोन आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडे एक जिद्द असली पाहिजे की हां मला digiigyanमध्ये मी जॉईन केलं आहे तर मी खूप चांगली इन्कम क्रिएट करू शकतो किंवा क्रिएट करू शकते, है ना. तर त्याच्यासाठी तुम्हाला हार्डवर्क तर करावंच लागेल. जर तुम्ही एका जॉबसाठी दहा बारा वर्ष स्टडी करू शकता, मग एका प्लॅटफॉर्मवर एका वेबसाईटवर काम करण्यासाठी तुम्ही एक ते दोन महिना तर देऊ शकता, है ना. जसं माझं सांगू तर असं नाही आहे की मी digiigyanमध्ये स्टार्ट केलं लगेच लगेच मला इन्कम होऊ लागले, नाही. बेसिकली मी जेव्हा स्टार्ट केलं तर जसं की digiigyanमध्ये तीन कोर्सेस आहेत, तिन्ही कोर्सेस सिल्वर, गोल्ड आणि प्लॅटिनम. तिन्ही कोर्सेसवर तुम्हाला जे बेस्ट वाटते त्या कोर्सेससोबत तुम्ही स्टार्ट करू शकता, है ना. आणि खूप सारे पर्सनना डाऊट असते की मॅम फ्री ऑफ कॉस्ट, तर बघा ह्या जगामध्ये फ्री ऑफ कॉस्ट काहीच भेटत नाही. ज्या स्मार्टफोनच्या थ्रू तुम्ही माझा व्हिडिओ बघताय ते फोनसाठी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं आहे, है ना. तर कोणत्याही गोष्टी फ्री नाही भेटत. आणि तुमचं जर माइंडसेट असं फ्रीवाला आहे तर तुमची जी थिंकिंग आहे प्लीज चेंज करा, कारण फ्री ऑफ कॉस्टमध्ये काहीच नाही भेटत. तुम्हाला जर बाहेर गेले, तुम्हाला पाणी तहान तरी तहान पण लागली ना तरी तुम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं. पाच रुपयाचा असो किंवा दहा रुपयाचा असो, पाच रुपयाचा तर काही भेटत असेल, दहा रुपयाची बॉटल पण घेण्यासाठी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावं लागतं, है ना. तर फ्रीमध्ये तर नाहीच आहे. सिल्वर, गोल्ड, प्लॅटिनम कोर्सेसवर आपण वर्क करतो. तिन्ही पॅकेजची जी डिटेल्स आहे मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवते, स्क्रीनवर तुम्ही बघू शकता सिल्वर, गोल्ड आणि प्लॅटिनम, है ना. तर ह्या तिन्ही पॅकेजेसवर आपण वर्क करतो. दोन टाईपने वर्क करू शकता, as a freelance, as a affiliate, ठीक आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही डाऊट आहे तर तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता, किंवा ज्यांनी पण हे व्हिडिओ शेअर केलेला आहे त्यांना तुम्ही कॉलवर वर्क समजून घेऊ शकता. पुन्हा जर ह्या व्हिडिओमधनं नाही कळालं तरीही तुम्ही पुन्हा त्यांना सांगू शकता, सर किंवा मॅम मला हे म्हणजे कसं काय वर्क आहे किंवा काही डाऊट्स आहे तर त्यांना तुम्ही परत एकदा विचारू शकता, कॉलवर समजून घ्या. डाऊट्स आहे कॉमेंटलाही मला विचारू शकता, किंवा माझ्या थ्रू तुमच्याकडे हे व्हिडिओ आलेला आहे किंवा यूट्यूबवर तुम्ही हे व्हिडिओ बघत आहात तर मलाही तुम्ही पर्सनली मेसेज करू शकता. तुम्हाला काही गायडन्स हवं आहे किंवा तुम्हाला काही गोष्टी समजत नाही आहेत, तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि असेच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा, शेअर करा. Thank you so much.